Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
अकोले तालुक्यातील गणोरे डोंगरगाव शिवारातील अभिनव नगर येथील गोरख विष्णू आमरे यांच्या सपरातील शेळ्यांवर बिबट्याने हल्ला करून पाच शेळ्या मृत्युमुखी पाडल्या आहेत. सदर घटना वन विभागाला कळवल्यानंतर वन विभागाचे कर्मचारी पारेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला आहे. गणोरे डोंगरगाव येथील अभिनव नगर परिसर व आजूबाजूला बिबट्याची मोठी दहशत आहे. सदर परिसरात बिबट्याचा वावर हा नेहमीच आढळून येत असल्याने सदरच्या परिसरातील शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळेस मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. या ठिकाणी रात्री अपरात्री दिवसा कधीही बिबट्याचे दर्शन होते. सदर परिसरात वन विभागाने पं पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी आग्रही मागणी परिसरातील शेतकरी बांधवांनी केली आहे. अभिनव नगरमधील शेतकरी गोरख विष्णू आमरे यांच्या शेळ्या बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडल्या असून वन विभागाने तातडीने नुकसान भरपाई सदर शेतकऱ्याला द्यावी अशी आग्रही मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अकोले तालुका अध्यक्ष सुशांत आरोटे यांनी केली आहे. सदर परिसरात पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशीही मागणी करण्यात आली आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.